ट्रक आणि मारुती ब्रिझा यांच्यात झालेल्या जोरदार धडकेत मंगळवार पेठेतील 4 जण गंभीर जखमी. राधानगरी येथील दाऊदवाडी येथील घटना. कोल्हापुरातील मंगळवार पेठ येथील अविनाश शिंदे हे आपल्या कुटुंबियांसमवेत गोव्याहून कोल्हापूरच्या दिशेने आपल्या मारुती ब्रिझा या गाडीतून येत असताना दाऊदवाडी राधानगरी येथे मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ट्रक ड्रायव्हरने गाडी नंबर MH 07 AJ 1905 या ट्रकने यांच्या गाडीला जोरदार दिलेल्या धडकेत अविनाश शिंदे यांच्या कारचे गाडी नंबर BH 23 G 6981 या कारचं मोठं नुकसान होऊन अविनाश शिंदे यांच्यासह श्रीमती कमल शिंदे, पूनम शिंदे आणि प्रणील शिंदे हे जखमी झाले असून त्यांना कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. यापैकी एकाची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. या अपघाताची माहिती राधानगरी पोलिसांना कळवून जखमी फिर्यादी यांनी रुग्णालयातून लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मद्यपान करून गाडी चालवून अपघातास जबाबदार असलेल्या ट्रक ड्रायव्हरसह त्यांच्या मालकावरही कायदेशीर कारवाई करण्याची मागणी शिंदे यांच्या नातेवाईकांनी पोलिसांच्याकडे केली आहे.